Preview, preview.
जुनी गाडी खरेदी करताना दंड तपासा, अन्यथा आर्थिक फटका. परिवहन विभाग, वाहतूक पोलिसांच्या दंडाची एकत्रित तपासणी करणारी यंत्रणा अद्याप नाही. नागोठणे रोशन पत्की. वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास वाहतूक पोलिसांकडून आणि आर टी ओकडून वाहनांवर ऑफलाईन पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने दंड आकारला जातो. मात्र अनेकदा गाडी मालकाकडून तो वेळेवर भरला जात नाही. अशा वाहनांची विक्री झाल्यावर दंड नवीन मालकाला भरावा लागतो. सध्या परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस यांच्या दंडाची एकत्रित तपासणी करणारी यंत्रणा उपलब्ध नसल्याने वाहनांच्या हस्तांतराच्या आर सी हस्तांतराच्या वेळी वाहतूक पोलिसांनी आकारलेला दंड तपासला जात नाही. रस्त्यावर आणि चौका चौकात हायटेक सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेले आहेत. सिग्नल तोडणे, सीट बेल्ट लावणे, चुकीच्या दिशेने वाहन चालवणे, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे, दुचाकीवर हेल्मेट न घालणे यासारख्या नियमभंगावर कॅमेऱ्याद्वारे दंड ठोठवतात. नो पार्किंग झोनमध्येही वाहने उभी केल्यास वाहतूक पोलीस दंड आकारतात. बऱ्याचदा अनेकांना वाहनावर दंड असल्याची माहितीच नसते. त्यामुळे जर एखादी जुनी गाडी आपण खरेदी करत असाल, पहिले त्यावरील दंड ऑनलाईन पद्धतीने तपासा, नाहीतर त्या दंडाचा आर्थिक फटका हा खरेदी करणाऱ्याला बसू शकतो. दोन वर्षापूर्वी एका एजंटकडून एक दुचाकी गाडी खरेदी केली आणि त्यावर दोन हजार नऊशे एवढा दंड होता. खरेदीच्या वेळी मी कोणतीही चौकशी केली नसल्याची माहिती येथील एका दुचाकीस्वाराने दिली. त्याचप्रमाणे आर सी हस्तांतरण ऑनलाईन पद्धतीने होते. यावेळी परिवहन विभागाचे दंड तपासले जातात, परंतु वाहतूक पोलिसांचे दंड तपासले जात नाहीत. वाहतूक पोलीस ही परिवहन विभागाचे दंड तपासत नाहीत. सध्या दोन्ही दंड एकत्रित तपासण्याची यंत्रणा उपलब्ध नाही, अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी दिली. जुनी वाहने विक्रेत्याकडून किंवा ओळखीच्या लोकांकडून खरेदी केली जातात. मात्र बऱ्याचदा नवीन मालक वाहन नावावर हस्तांतरित करीत नाहीत. अशा वाहनांचा अपघात झाल्यास किंवा पोलिसांनी ती पकडल्यास अडचणी उद्भवतात.